श्री गजानन महाराज की जय. अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय अजित अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहेशीन, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मड्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरित आतला गाभा टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, ताप ताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून, तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थाचा ध्यास मनी, न हाली दृष्टी पासोनी गजाननाचे रूप ते. जिकडे पावे तिकडे भास होऊ लागला त्याचा खास, याचे नाव श्रोते दास, उगाच नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्स शुद्ध करी साची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया, वडिलापाशी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचारांचे काहूर झाले, शेगाव अवघे धुंडाळिले परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानीराम सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती का रे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा, ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वाण, ऐसे साच असोनी चिंतातुर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होत असे ती सांग आधी, चोरून पुत्र ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला काही तरी सांगून. केले पित्याचे समाधान, पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी होते एक सदाचारी, हरी होती जमेदारी परी अभिमान नसे तिचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला, तू जो पुरुष कथसी मला तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पहावया, पूर्व सुकृता वाचोनिया होणे न दर्शन अंशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य, ते भेटता तुझ लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार, बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात, ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी, धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकावया कारणी. शिंपी पितांबर.
शिंपी पीतांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थाचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी तेदवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयंता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापुनी. वा चातकाचे स्वातिघन वा मोरासी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयंतासी झाले. दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पीतांबरासी समर्थ, जा जाऊन ओढ्याप्रत तुंबा भरोनी आण पाणी. पीतांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडवावया मुळीच नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणतो तुंबा भरून. ते बोलले गजानन दुसरे पाणी भरू नको, दुसरे पाणी आम्हा नको. नाल्याचेच आण पाणी हात तुंबा बुडवोनी. उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पीतांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठेन त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे असे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पीतांबर. हिया करुनी अखेर तुंबे स्पर्श केला जलाते. ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथे तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्या स्फटिका समान आले ते पाहोन शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐशी स्थिती जी आज झाली निश्चिती ती योगेश्वराची साच शक्ती. संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराच्या सान्निध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला. झुणका भाकर सेविल्यावर बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मजकारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले का बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी. दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले असो न काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमच्या व्यवहारी मला न त्याची जरुरी.
भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहातसे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो तुम्हा तिथे. पुन्हा तुथे याचा विचार चित्ता ते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बसून कथा त्यांची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील पूर्वानी पूर्वधा विशद केले. त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पीतांबर अनेक मंडळी निघाली इतर. समर्थासी साचार कीर्तनासी आणावया केली विनंती अवघ्यांनी. श्रोते अति विनयानी परी बसल्या जागेपासोनी मुळी न महाराज हलले हो. गोविंदबुवा अखेर येऊन जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्यावाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले आज माझे उदया आले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती आज झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्यासवे. ऐसे गोविंदबुवा बोलता समर्थ वदले तत्त्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा. लवमात्र तू इतक्यात प्रतिपादिले. अवघे ईश्वरे व्यापिले आत बाहेर काही न उरले. मग ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्दछलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्याची ही ऐसी बरी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथुनी ऐकितो. बुवा कीर्तनी परत आले. गरजून अवघ्या बोलले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी सेवा त्यांची करावी त्यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निःसंशय करून. आणा साया हे निदान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले. लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले. चित्ती हर्ष माहीन. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानीरामे ऐकिले आणि प्रेमे ऐसे वदले तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती. बंकटलाल हर्षे अति. म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया पुढे माणिक चौकात. चौथे दिवशी सद्गुरुनाथ.
भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाच्या समयाला. दिनपती अस्ता गेला. इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला. बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास. समर्थाच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी. अशा वेळी आला चरणी घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात, काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आलाया. शिव आराधन प्रदोषकाळी घडेल तो भाग्यशाली. ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थाच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ. तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपाशी घरातुनी. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मोज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्यास ठेवून तबकांतरी ठेवू समर्थाच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भाव भेटतो उमापती ऐसे आहे वृत्तांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तत्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले समोरी तबक एक समर्थाच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भाला प्रती लाविला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. दुसरे उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज बंकटलाल. दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थासी घातले असे अति हर्षी. तोंड थाट वर्णवे घागरी सुमारे 100 उष्णोदकांच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेला इशारती. कुणी शिकेकाई लाविती कुणी साबण घेऊन हाती. समर्थाचे घासीती पदकमळ आवडीने. कोणी दावणा कोणी हिन्या कोणी चमेली तेल दाना. कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निजहस्ते. अंगरांग नाना परी त्याचे वर्णन कोण करी. बंकटलालाचे घरी उणे नव्हते कशाचे. ते स्नानविधी संपला पीतांबर तो नेसविला. अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी गळ्यात हार नाना परी. कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. योग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. तो बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार.
तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले. इच्छाराम शेटजी हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा. भक्त असे शंकराचा. त्यासी ऐसे वाटले आज आहे सोमवार. असे उपवासाचार करा. प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की त्याची पूजा करावी. अस्तमानी यथासांग करोनी करून पारणा ऐसी मनी त्या इच्छा त्यांनी धरली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्याचे केले पूजन परमप्रेमे करोनी आणि विनंती केली वरी झाले आहेत दुपारी आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेतू पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तया स्थानी. इच्छाराम तो घेऊन नैवेद्याला परातीत आंबेमोहर तांदुळाचा दोन मुदी भात साचा नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलेबी राघवदास मोतीचूर करंज्या अनारसे घीवर शाकांचे ते नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी अगणित चटण्या कोथंबिरी वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्य भागा चार मनुष्याचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थापुढे आणून ठेविला इच्छारामने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी. खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या खाई आता अवघे अन्न अघोऱ्यान करी अवमान. पाहू आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अवघे अन्न पार केले पात्रीन काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो साचार. हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे खाणानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासे एकदा खिरीची झाली वासना रामदासाची या मना तिची खोड मोडण्या जाना आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती बक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ. आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती बक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ. वासनेसी जिंकावया तैसे लोक आग्रहाला घालावयासी शिग्राळा हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला समाधान होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे ते सामर्थ्य येथे केले लोकांलागी सुचविले आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी नेऊन बसविले पहिल्या परी.
स्नान घालून महाराज नरनारे दर्शन घेती महाराजांचे आनंदवृत्ती. ते भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे. इकडे महाराज आसनी होते ते बदले वदनी. भजनाची आमिषानी गणगण गणात भोते. हे सर्वदा त्यांचे भजन करती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी त्या ठाया. गणगण हे त्याचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नाव रूप कोठून त्याला. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या असती भ्रांती प्रिया ठायी योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदा न वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर सिंहस्थी गोदातीर कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्यापरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांबलांबून असंख्यात जन येती दर्शनास. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्याचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार सूर्याचिया गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात गोठून उरली त्याला सूर्याचिया प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पायी त्या वाणीता शेषही शकून जाईल निःसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थाची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांची चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे लागे कधी करावे मंगल स्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा एका वायूच्या गतीचा नये अट ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्यायात भाव ठेवा ऐकावया आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविका प्रत द्वितीय अध्याय. हेच विनवी जोडून हात दास गणू ईशाते. श्री हरिहर्पणमस्तु. शुभं भवतु. इति द्वितीय अध्याय समाप्त. श्री गजानन विजय ग्रंथस्थ द्वितीय अध्याय समाप्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री श्री गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री श्री गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री श्री गजानन महाराज की जय. गजानन.